हॅलो हाय नमस्कार, मी Sharayu Shinde. दिवाळीजवळ आली, त्यासाठी आपण एक गोड पदार्थ तयार करूया, ते ते म्हणजे शंकरपाळी. मी इथे एक किलोची शंकरपाळी करणार आहे. त्यासाठी मी एक किलो मैदा घेतला, त्यामध्ये एक एक वाटी रवा घातला आहे आणि दोन तीन चमच ना ओवा घालते. हे बघा, इथे मी ओवा घातला. ओवा घातल्यानंतर ना इथे थोडंसं बेकिंग पावडर घालायचं आहे आणि बेकिंग सोडाही घालायचा आहे. आणि ज्या वाटीने मी रवा घेतला होता त्याच वाटीने मी एक वाटी तूप घेत आहे आणि असं छान असं तूप स्प्रेड केलं आहे. तूप घातल्यानंतर छान असं मळून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीने मी दाखवते त्याच पद्धतीने आपल्याला त्याला मळून घ्यायचं आहे. इथे अजिबात घाई करायची नाही पीठ भिजवण्याची. इथे छान असे मळून घ्यायचे. तूप छान असं मिक्स झालं पाहिजे पूर्ण पिठामध्ये. अशा प्रकारे आपल्याला मिक्स करायचं आहे. अशा पद्धतीने जर चोळून घेतलं ना पीठ तर खूप छान क्रिप्स क्रिस्पी मस्त टम्म फुगतात शंकरपाळी. इथे मळून घेतल्यानंतर ना आपल्याला दुधामध्येच साखर घातली होती मी भिजायला, दोन तीन तास मी ठेवली होती साखर भिजलेली, ती घालायची आहे. आणि आपल्याला पाण्याचा अजिबात यूज करायचा नाही. इथे मी साखर विरघळून घेत आहे राहिलेली. आणि ज्या वाटेनं मी तूप घातलं होतं त्याच वाटेभर मी साखर घातली होती इथे. आणि छान असं दूध घालून मळून घ्यायचे परत. असं मळल्यामुळे ना खूप छान क्रिस्पी होतात शंकरपाळी. नक्की एकदा ट्राय करा. छान असं मळून घ्यायचे आणि आपल्याला इथं लो डो तयार करायचा आहे. इथे मी पूर्ण दूध घातलेलं आहे.
इथे छान मी मळून घेतलं आहे पीठ. मळल्यानंतर एक दहा मिनिटासाठी ना इथं भिजवायचं आहे पीठ. इथे मी झाकून ठेवत आहे. याला दहा मिनिटासाठी भिजू द्यायचे. नंतर आपल्याला ते लाटून घ्यायचे आहे पोळी. छान असे मीडियम लाटायची आहे. इथे थोडंसं खाली तूप लावते. तूप लावल्यानंतर ना थोडंसं इझी जाईल लाटायला. छान अशी लाटून घ्यायची पोळी. तुम्हाला हवं तेवढी थिकनेस तुम्ही ठेवू शकता. ते लाटल्यानंतर त्याचे काप करून घ्यायचे. हे बघ, पोळी लाटून रेडी आहे. मी ना हा करंजीचा चमचा घेतला होता आणि त्यानेच मी काप करून घेत आहे. आणि छान असे काप करून घेतले आणि ते एका कपड्यावर घालायचे, जेणेकरून ना ते चिकटणार नाही. त्यासाठी मी कपडा घेतला आणि त्यावरती मी ते टाकले. टाकल्यानंतर इकडे कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं आणि ते गरमही झालं होतं. त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे आणि छान असे लाल कलर येईपर्यंत आपल्याला तळायचे. मस्त असं रेड कलर आलेला आहे. आपली शंकरपाळी तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. नक्की रेसिपी ट्राय करून बघा. Bye bye.